मित्रांनो, आजच्या मैदानाचं एक नंबरचं मानकरी एक अं, दोन्ही भाऊ सोबत आलं, चिक्या आणि सर्जा आणि तुमचे मैत्री आज एक नंबर जिथं जाईल तिथे एक नंबर. काय काय विषय आहे?
नाही, आम्ही कसं आहे माहिती का, लहानपणापासून दोघे एक नंबर आहे. <laughs>
नाही नाही पण एक
गाड्या बी एक नंबरच्या हाणतो ना, गाड्या बी तशाच लहानपणापासून एक नंबरच्या हाणल्या ते.
नाही, महत्वाची गोष्ट बरं का, जिथं मला वाटते अं, पहिलं मैदान झालं, आता हे दुसरं मैदान आहे एक नंबरचं. अजून कुठे एक नंबर गेला तुम्ही? पहिल्याच मैदानात गेला.
केला ना तिथे याला निमसोडला, निमसोडला केला.
ना. निमसोडला केला.
हा.
बऱ्याच मैदानाला आम्ही जाऊन एक नंबर केलेलं.
हम्म. आज कसं नियोजन झालं शेट काय?
नाही, नियोजन आमचं पहिले ठरलेलं होतं.
हम्म.
तर अं, जेव्हा ज्या ज्या दिवशी ताईचं मैदान होणार होतं तेव्हा आम्ही चिक्या आणि सर्जा हीच गाडी पळणार होती.
हम्म. बर, आणि अं, बोलणं झालं का बाबा ही चिक्या घालूया काय असतं तसं?
नाही, अं, मी त्या दिवशीच पहिल्यांदा गाडी पळाली का नाही तिथंच म्हणलं होतं सगळ्यासनी आपल्या टीमला, म्हणलं अजून आपण एक मैदान ही गाडी आणूया, पण ती मध्येच पायाला लागल्यामुळे तिथं थपटेवाडीला काय बैल तोच हाणायचा होता चिक्क्या, पण तिथं काय ते हाणायचं जमलं नाही. मग ते तुमच्या कुठला बैल आपण घातला, साहेबर घातला. आणि नंतर लगेच तिथंच म्हणलं आपण चिक्क्याच हाणूया नानाला, म्हणलं आपण पुढच्या मैदान कुठलं असेल तिथं मोठं मैदान बघून करूया, बारक्या मैदानात राहू द्या म्हणलं. ते म्हणले चिंचाळ्याला जाऊया मैदान आहे मोठं, मग या म्हणलं बैल घेऊन.
बर, अं, ताईंचा फोन आलता?
अ, ताईंचा फोन जगदीशला आला होता, अरुणला आला होता की काही मैदानाला सर्जाला आणला तर ताईंचं सर्जावरती अतोनात प्रेम आहे, त्याच्यामुळे मग आम्ही बैल घेऊन आलो होतो.
हम्म. आज वाटत होतं एक नंबर करणार म्हणजे करणारच.
नाही, असं विश्वास प्रत्येकाला असतो, पण आज जे एवढे नंदी आले होते ते पण एक नंबरसाठी आले होते ना.
पण अं, एक अं, इजू ड्रायव्हर मागाशी म्हणलं होतं एक नंबर करणार, आज जर सरळ पान लागले.
तो सांगून केल्यानंतर तसा होतो, कारण अं, त्याला तेवढी जजमेंट आहे, एवढ्या वर्षात त्याचा पण अनुभव आहे, त्याच्यामुळे त्याला जुळतं बाबा गाडी कशी आल्या, कुठल्या खांदी आल्यावरती किती स्पीड लागल, काय लागल, त्या हिशोबाने त्यांनी सांगितलं होतं.
पण शेट अं, ज्यावेळेस अं, सगळ्याची मन एकत्र होतील किंवा सगळी टीम एकत्र येईल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित येतील एकमेकाला विचारून, त्यावेळेस शंभर टक्के नियोजन गंडत नाही.
नाही, आमचं गणतात नाही. आणि आमची एक सवय आहे की आज अं, मी जरी मोठा असलो वयाने वगैरे तरी आम्ही अरुण किंवा जगदीश जे नियोजन करील तेच होतं. विजू पण कधी त्यांना फोन करतो, पण त्याही केलेलं नियोजन त्याला माहिती असतं की बरोबर परफेक्ट असतं, त्यामुळे मग आम्ही त्यांना कधीच विरोध करत नाही कुठल्या गोष्टीला. आणि ते जे नियोजन करतात ते परफेक्ट सक्सेस करतात.
बर, अं, तुम्ही अं, ज्यावेळेस चिक्या अं, तुम्हाला वा- वाटत होतं जे ही जोडी पळल, त्यावेळेस एक पळ सेम राखतोय का हो यांचा, म्हणजे असं म्हणजे अं, नरमादी गाडी पळते.
बैल नर मादीत गाडी जी पळल ना तर शंभर टक्के गाडी एक नंबर नेईल. दोन्ही नर असलं तरी गाडी नीट पळत नाही, काहीतरी वायबल होणार, कुठं तासाला लागेल का. ही गाडी कशी हालत नाही ना, ड्रायव्हरला बी सोपं जाते. भले एक दोन बोट एखाद्याचा बैल जास्त पळत असेल, पण तो बैल येणारा सुद्धा पाठीमागणं बैल पाय उचलून तिकता येतोय ना बैला संग, म्हणून एक नंबर होतोय.
असं काय एकच बैल पळून एक नंबर होत नाही, तो बी बैल चांगला पळतोय. आणि त्यो बैलाची गाडी तुम्हाला सांगतो मोठ्या मैदानाला मीच नानाला म्हणलं आपण ही गाडी सहजासहजी फोडाय नको, हे दोन्ही बैल एकत्र पळतील. आणि बबलू बी गाडी चांगली हाणतोय आणि त्याला बी त्याच्या हातावर बैल बसले दोन्ही बी, त्यामुळे म्हणलं असू दे ही गाडी, काय तुम्हाला फरक पडतो कडन. आणि ही गाडीचा काय प्रॉब्लेम आहे, कुठल्या बी कडेला गाडी टाकावं. कसं होतं काय वेळेला मग माझे कडने आले इकडून आले असं होतं, मग इथं काय धाकधुकी राहत नाही ना, आणि काळीज म्हणजे धट राहतं, दिल पडत नाही, दिल पडत नाही कुस्ती उठली.
आणि फायनल खांद बदललं.
हो खांद मी म्हणलं बैल डाव्या खांदावर घेता आपला, बाहेरनं मुग्याची भुंग्याची गाडी आहे चांगली टाचकी, त्या बाजूनं बैल घ्या म्हणलं आणि चिक्याला ठेवा आतल्या त्या बाजूनच.
एक अं, निर्णय भुंगा असल्यामुळे घेतलेला.
नाही, असं नाही, भुंगाई सुंदर बैल पळतो, ती गाडी पण चांगली पळते आणि आमचाच बैल आहे तो पण, आम्ही एका पैऱ्यात पळणारे आहेत, तर त्याच्यामुळं
हम्म. पण एक आहे, कडेला जर टाच गाडी असली ना की मग टेन्शन येत नाही पब्लिकला.
सर्जाच्या अंगावर चांगली गाडी असली ना तर मग सर्जा गाडी सोडत नाही सरासरी, त्याला चिटकून गाडी असली तर.
हम्म. आणि पब्लिकचा विषय येत नाही हो, महत्वाची गोष्ट बुजायचा विषय. बर, अं, चला शुभेच्छा तुम्हाला. अं, मित्रांनो, जेव्हा जेव्हा ही गाडी पाहिली तेव्हा तेव्हा एक नंबर केलाय.
बरोबर.
मला वाटते ह्या गाडी म्हणजे गणलीच नाही, एकच नंबर.
हा, ही गाडी साधारणपणे पाच वेळेस पळाली बरं का, पाच वेळेस गुल्लात आहे, त्या दोन एक नंबर आहेत गाडीचे. आणि एकदा गाडी फक्त काय आहे सीमेला लॉबी झाल्यामुळे थोडंसं अडचण झाली कोरेगावला. प्रत्येक महिन्यात ती गाडी नंबरच केला आहे गाडीनं.
आता बैल म्हणजे कंटिन्यू मला वाटते आता किती दिवस, मला वाटते पाहायला लागलं काहीतरी.
पाय लागल्यानंतर हा एक वीस बावीस दिवस झाले बैलाला, बावीस दिवस झाले. बैल काय आहे त्या प्रोसेसवर पहिला पळाला बैल.
शेट, ब- बैल सुचवला कोणी तुम्हाला ही?
बैल आमचा अटील ड्रायव्हर सुचवला होता, म्हणजे बैल पाहिला होता आमचा आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा, तो ही गाडी हाणायचा पहिला. खोंडा साईडने म्हणजे ठामच पळायचा ना, लहान असताना तो बोलत होता गोड्यात पळायचं जास्त, इथं आला आपल्या इथं बैल तो कॉकटेल बरोबर तो बैल पळाला, तिथंही त्यांनी टॉपला कडूनच पळाला तो.
हम्म. हम्म.
नंतर तो बाईजा म्हणून वडकीत एक बैल आहे, त्याच्यावर त्याचे दोन तीन एक नंबर आहे सलग पहिल्यांदा. तो ओपनलाच पळायचा सतरा अठरा मैदानामध्ये तो एक दोन मैदान सोडले तर प्रत्येक वेळेस तो गुल्लात एक नंबर पाच नंबर त्याचे व्हायचे. उलट माझ्याकडे आल्यापासून बैला थोडेसे नंबर ढासळले.
हम्म.
आता तो रोटेशन मध्ये आहे या वर्षा सात आठ महिन्या सात महिन्यामध्ये.
पण स्टार एक तुम्हाला पण ना म्हणजे स्टार पण मला वाटतं ह्याच्या आधी कुठला बैल होता का नव्हता हीच पहिला?
बैल होता ना माझ्याकडे, बैल शिवा म्हणून बैल होता आमच्याकडे बरं का, पण तो इतका पळाला नाही बैल. बैल पळाला एक तीन मैदान, तर त्यानंतर तो बैलांनी तेवढं पळणं सोडून दिलं बैलांनी. त्या
कितीची खरेदी हो?
ही ही बैलाची पंचावन्न लाख एक हजार रुपयाची खरेदी आहे बैलाची.
एवढं मोठं डेअरिंग म्हणजे त्यावेळेस मला वाटतं सगळ्यात स्टॉपची खरेदी तुमची पंचावन्न लाखाचा चिक्या, अजून पण नाव, अं, पंचावन्न लाखाची अलीकडे खरेदी पळते असं.
हे म्हणजे आपली काय इश्यू नाही, आबांनी केली, पवार पावांनी केली आहेत खरेदी, आता ही आता बाडींनी केली खरेदी, मोठ्या बैल आहेत ते सुद्धा पळणारी बैल आहे ते.
हम्म.
पण हे पण त्यातली जे खरेदी आणि बैल माझ्या माहितीप्रमाणे बरं का, त्या खरेदीपेक्षा बैल पळणं गरजेचं आहे, लक्षात आलं.
महत्वाची गोष्ट, बैल दहा हजाराचा घेताय का दहा लाखाचा घेताय किंवा प- प-
नाही काय किंमत बरं का, तुमचा बैल तुम्हाला सांगतो किमतीवर जायचंच नाही आता, त्याने पळणंच गरजेचं आहे.
हम्म.
सगळ्यात महत्वाची गोष्ट बैलानं आज तुम्ही किती पण मोठा असतो त्या शेट, जर बैल तुमचा पळला तर तुम्ही त्यापेक्षा मोठे शेट झाला.
शंभर टक्के या क्षेत्रात म्हणजे श्रीमंत किंवा गरीब तुमचा बैल ठरवतो. समाजातील आपली जी गोष्ट आहेत ना, ज्याचा बैल पळतो तो ह्या बा- ह्या क्षेत्रात श्रीमंत माणूस.
हम्म. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही एक एक नंबर केलं मध्ये बैलाचा म्हणजे अं, पडतीचा काळ होता म्हणजे असला की लोक म्हणजे विश्वास ठेवत नाही शेट. तुम्हाला सांगतो, मला वाटतं पुसेगावचं मैदान असेल अनेक अं, तो शेण मला माहित आहे म्हणजे सगळ्या गोष्टी की लोकांना वाटतं की बाबा कमी आला ना की मग अं, माणूस विचार करत नाही जर म्हणजे हा.
आहे बरं का, ते रीतच आहे बरं का. आता काय आहे शेवटी क्षेत्राचा विषय असा झालेला आहे, बैल पण पळावा लागतोय, त्यांनी पण दाखवावं लागतंय, पळून पण नंबरात राहावं लागतोय, गुलाल त्याला अं, लागतोय, त्यावेळेस माणूस बघतोय. विनाकारण लोक बैल देत नाहीत. तुम्हाला सांगतो म्हणजे स्पष्ट बोलायला देव बकासूर हा बकासूरच आहे, त्याला एक दोन पराजय आणि काय फरक पडत नाही त्या बैलाला.
हम्म. हम्म.
या क्षेत्राचा तो काय देव कशाला म्हणतात त्याला आम्ही म्हणतो.
हम्म, ब- बकासूरला देव मानता बरं.
तो बैला सारखा बैल होऊ शकत नाही. मग आमचा पळून द्या किंवा आमचं हे रॉकेट पळून सर्जा, अजून एक पाहिजे सगळी सर्जा असू द्या, कुठल्याही किमतीचा किंवा आम्ही शेटचा जरी आता घेतलेला असला ना, त्या बैलाची बरोबरी सगळी मिळून सुद्धा करू शकत नाही.
हम्म. एक देवच आहे एक प्रकारे म्हणजे लाग
नाही तो नाही, त्याला आपण मानतो जेवढं बरं का, तो बैल हा असा होणार पण नाहीये.
हम्म.
आणि ह्या क्षेत्रात आणि ह्या कालखंडात उतरणारा तो एक प्रकारचा वेगळा नंदी आणि देवाचं रूप घेऊन आलाय तो.
बर, मला एक म्हणायचं आहे की शेठ बैल पळला ना आज तुम्हाला मला वाटतं किती फोन येत असतील, पण ज्यावेळेस तो काळ बघायचा की लोकांना काय वाटतं यश यश दिसतो लोकांना, पण ज्यावेळेस संघर्ष दिसत नाही लोकांना वाटतं की बाबा हे एक नंबर केला, पण यश यश सगळे बघते ती, पण संघर्ष बघत नाही.
ही तर खरं आहे ना. आणि या क्षेत्रात काय बरं का, लोक जे आहेत ना म्हणजे कोण ऑडियन्स नाहीये, बैल काय ठराविक मालक. लक्षात आलं की ह्यांच्यात कसं आहे बरं का, एक समरूपता नाहीये. म्हणजे काय आहे, बैल पळालं की ते चिडचिडपणा, चिडवणं एकामेकाला, हे लक्षात आलंय आमच्या.
हम्म.
ते आम्ही तर खाली जातच नाही बरं का, पण जाणवलं मला बरं का, काय कामाचं नाही बरं का.
हम्म.
आज मी पळतोय, माझ्या पाठीमागे सगळी दुनिया आहे. मग बैल चार महिन्यात मार खायला ना, मी सांगतो काय नसते, चार लोक आपले असतात आणि तीच नंबर आला तर तीच चार लोक आम्ही जपणार आहेत, मला सांगतो.
ज्यावेळेस बैल पळत नसतो तेव्हा चार लोक असते ती, बैल पळल्यानंतर चाळीस लोक असते ती, आणि एक नंबरला गेल्यानंतर चारशे लोक असते ती, पण तीच ज्यावेळेस अडचण येते त्यावेळेस ती चार चार हलत हलत नाही ती एक मग त्या माणसा खांब म्हणजे खांब आहे एक प्रकारे.
होय. ते चार लोक तुम्हाला सांगतो काय, शेवटी पण मला सांभाळायच्यात.
हम्म.
आणि त्या मालकाला पण सांगतो, मोठ्या मालकाला सुद्धा, ते चार लोक तुम्हीही सांभाळा आणि त्यानंतर ऑडियन्स सांभाळा.
सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे मित्रांनो. चला अं, तुम्हाला शुभेच्छा शेठ. आणि पहिलाच म्हणजे तुम्ही मला वाटतं दुसरा बैल असेल हे तुमचा डायरेक्ट एवढ्या मोठ्या खरेदी, ही एवढी मोठी खरेदी करायचं कारण म्हणजे काय ते सांगा.
कारण म्हणजे पहिला बैल मी घेतला चांगल्या किमतीला बरं का, चांगल्या म्हणजे त्या काळात चौदा लाख रुपयाच्या आसपास आपला तो खरेदी होती. तर तो बैल एक तीन मैदान पळाला, त्यानंतर काय तो बैल पळाला नाही. आपण ज्या क्षेत्रात उतरतो तिथं आम्ही काहीतरी बाबा आमच्या मनात असतं की याला ते खंत राहू नये आपल्याला, त्या खंतसाठी मी बैल नऊ महिने पारखून कमीत कमी दहा ते बारा लोक चांगल्या लोकांचं ओपिनियन घेऊन बैल घेतला मी. आणि मला कडेचा बैल लागत होता, आतल्या बैलाचं काम नाही.
हम्म.
लक्षात माझ्या आल्या क्षेत्रामध्ये पब्लिक आता वाढत जाणार आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी ह्या बैलाची निवड केली.
चला मित्रांनो, तरी पण संघर्षातनं म्हणजे संघर्षातला चिक्या म्हणायला लागेल, कारण आता ब- बावीस दिवस बैलाला म्हणजे बावीस दिवस मला वाटतं बावीस दिवस बैल हे होता, पण एक नंबर केला, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि अं, अं, ह्या मैदानात केला.
महत्वाचं म्हणजे आमच्या ताईंच्या, ताई म्हणजे आमच्या एक आवडतं व्यक्तिमत्व ह्या क्षेत्रातलं सगळ्यांचंच आहे बरं का.
हं.
हे एक अं, रणरागिणी आहे ती बरं का. क्षेत्रात उतरून तिनं हे दाखवून दिलं, तिनं जे दाखवलं ते मला नाही वाटत बरं का मला पण जमलं म्हणून बरं का, सत्य सांगतो. त्यांचं खूप अभिनंदन तुम्हाला सांगतो. आणि त्यांच्या पाठीमागचं पाठबळ माने शेट आहेत ना बरं का, ते खूप म्हणजे व्यक्ती एक आशादायी त्यांच्यासाठी आहे, आमच्यासाठी पण आशादायी आहे. एवढा ठाम माणूस उभा राहणं म्हणजे आपल्या कोणालाही जमणार नाही. स्वतःच्या आज मिसेसच्या पाठीमागे एवढं ते उभे राहिल्यात, त्यांचं खूप मोठं अभिनंदन.
हम्म.